Aparna's kitchen मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत रेशनच्या तांदळापासून आणि डाळीचा ढोकळा. करायला खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला आणि तो एकदम स्पॉन्जी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. डाळ तांदळाचा ढोकळा बनवण्यासाठी इथं एक वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणताही तांदूळ वापरला तरी चालेल, फक्त इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही. सेम त्याच वाटीने आपल्याला एक वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची, एक वाटी तांदूळ आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे दोन ते तीन वेळेस. आपल्याला हे डाळ आणि तांदूळ पाण्याने स्वच्छ दोन ते तीन वेळेस धुवून घ्यायचे अशा पद्धतीनं. पूर्ण या तांदळाचा स्टार्च काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपले हे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून झालेलं आहे. आपल्याला डाळ आणि तांदूळ हे आठ ते नऊ तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचेत. आपले आठ ते नऊ तास झालेले आहेत. डाळ आणि तांदूळ व्यवस्थित इथं भिजलं गेलंय. आता आपल्याला ह्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे डाळ तांदूळ टाकून घ्यायचेत आणि वाटायचेत. वाटत असताना पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. जरी थोडंसं पाणी लागलं तर आपल्याला हे डाळ तांदूळ भिजवलेलं पाणी होतं तेच पाणी आपल्याला थोडंसं वापरायचं आहे, कारण आपला ढोकळा फुगण्यासाठी ह्या पाण्याची मदत होते, त्यामुळं हेच पाणी आपण ढोकळा बनवताना वापरायचं आहे. तर आता आपण दोन बॅचेसमध्ये डाळ आणि तांदूळ वाटून घेणार आहोत. तर इथं आपलं डाळ आणि तांदूळ व्यवस्थित वाटून झालेलं आहे. ह्याला एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर राहिलेले डाळ आणि तांदूळ हे सुद्धा आपल्याला दुसऱ्या बॅचमध्ये वाटून घ्यायचे सगळे, एकदम बारीक वाटून घ्यायचे आपल्याला अशाच पद्धतीनं. तर इथं आपली दुसरी बॅच सुद्धा वाटून झालेली आहे. आता हे सुद्धा मिश्रण आपण काढून घेणार आहोत आणि ह्याच मिश्रणामध्ये टाकून घ्यायचंय. आपल्याला पीठ वाटत असताना जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, थोडंसंच टाकायचे पाणी, एक तीन ते चार चमचे. तर आता आपले डाळ आणि तांदूळ भिजवलेले सगळे वाटून झालेले आहेत. आपल्याला घट्टसरच अशा पद्धतीचं पीठ ठेवायचं आहे, जास्त पण पातळ नाही करायचं. सगळं व्यवस्थित एकदा चमच्याच्या सहाय्याने असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपलं बॅटर हे तयार झालेलं आहे. आपल्याला पिठावरती झाकून एक आठ ते नऊ तासासाठी भिजत ठेवायचं आहे हे पीठ, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित भिजलं जाईल आणि ढोकळासुद्धा व्यवस्थित सॉफ्ट होईल आणि स्पॉन्जी होईल. आता आठ ते नऊ तास झालेली आहेत. आपलं पीठ इथं व्यवस्थित आता फुगलं गेले, तुम्ही बघू शकता व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे आपलं हे पीठ. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचे आपल्याला चमच्याने, दोन ते तीन मिनिटं फेटून घ्यायचे चमच्याने अशा पद्धतीने आपल्याला. तर बघू शकता एक एकदम फुगलं गेले व्यवस्थित.
बबल्स आलेले आहेत आपल्या ह्या पिठाला. बबल्स आल्यामुळेच आपला ढोकळा जो आहे तो एकदम स्पॉन्जी होतो. त्यानंतर एक चमचा मीठ घेतले ते टाकायचे आपल्याला. तुमच्या चवीनुसार तुम्ही मिठाचं प्रमाण हे कमी जास्ती करू शकता. मीठ टाकल्यानंतर सुद्धा व्यवस्थित सगळीकडून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. त्यानंतर एक चमचा तेल टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. एक ते दोन चमचा तेलानं आपला ढोकळा जो आहे तो एकदम स्पॉन्जी होतो. घशामध्ये खाताना आपला ढोकळा हा अडकत नाही, असा दाटल्यासारखा होत नाही घशामध्ये आणि सॉफ्ट होतो. त्यामुळे तेल हे टाकायचंच. तेल टाकल्यानंतर सुद्धा हलवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक दोन ते तीन चिमूटभरच आपल्याला हळद टाकायची. हळदीचं प्रमाण जास्त नाही करायचं. जर हळदीचं प्रमाण जास्त झालं तर आपला ढोकळा हा लालसर होऊ शकतो. आणि हळद टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित एक तीन ते चार मिनिटं हे मिश्रण फेटून घ्यायचे अशा पद्धतीनं. एकाच दिशेने आपल्याला हे पीठ तीन ते चार मिनिटं फेटत राहायचे. एकाच दिशेने पीठ फेटल्यामुळं आपला ढो ढोकळा जो आहे तो एकदम हलका फुलका होतो आणि जाळीदार बनतो. त्यामुळे आपल्याला एकाच दिशेने फेटायचं हे पीठ. एक चमचा साखर टाकायची आपल्याला ह्याच्यामध्ये. तुम्ही पिठी साखर जरी वापरली तरी चालेल. आणि व्यवस्थित आपल्याला एक ते दोन मिनिटं फेटून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण फेटून इथं तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आपलं बॅटर इथं ढोकळा बनवण्यासाठी तयार झालेला आहे. आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे. इथं बघू शकता व्यवस्थित पीठ हे आपलं तयार झालंय. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, तर परफेक्ट हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि अशा पद्धतीचं एक स्टँड ठेवायचं आहे आपल्याला पातेल्यामध्ये आणि पाणी ओतून घ्यायचंय. स्टँड बुडून वरती पाणी येईल इथपर्यंत पाणी ओतायचंय आपल्याला. आणि आपल्याला पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता आपल्या पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण इथं एक केक टीन घेतलेला आहे मी, तुम्ही ताटसुद्धा वापरू शकता. आणि व्यवस्थित इथं केक टीनला तेलाने ग्रीस करून घ्यायचंय. सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय, म्हणजे आपला ढोकळा चिटकणार नाही.
आपण.
ढोकळ्यामध्ये सोडा घालण्याच्या अगोदरच तेल लावून घ्यायचं व्यवस्थित. ही सगळी तयारी करून घ्यायची. आता आपल्याला ढोकळ्याचं बॅटर घ्यायचंय आणि त्यामध्ये इथं पाव चमचा सोडा घेतलेला आहे तो टाकायचा आहे आपल्याला. आणि सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला सोड्यावरती थोडंसं पाणी ओतायचंय. आणि सोडा टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला फेटून घ्यायचं एखाद मिनिटभर, जास्त वेळ फेटायचं नाही. सोडा हा पटकन ॲक्टिव्ह होतो आणि त्याची प्रोसेस फुगण्यासाठीची तयार होते. खूप वेळ जर बॅटर तसंच ठेवलं तर सोडा हा इनॲक्टिव्ह होऊ शकतो. आता इथं केक टीन घेतलाय आणि हे बॅटर पूर्ण त्याच्यामध्ये पटकन ओतायचं आहे आपल्याला. इथं मी दोन बॅचेसमध्ये करणार आहे, कारण सगळं पीठ हे केक टीनमध्ये बसत नाही. आणि मिश्रण ओतल्यानंतर आपल्याला केक टीन हा थोडासा खाली डॅब डॅब करून घ्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला केक टीन हा पातेल्यामध्ये ठेवायचा आहे अशा पद्धतीनं. आणि लगेचच आपल्याला ताट झाकून ठेवायचं ह्याच्यावरती, जेणेकरून हवा बाहेर जाणार नाही. आणि एक जड वस्तू ठेवायची आहे आपल्याला. आणि एक दहा ते बारा मिनिटं आपल्याला हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे.
आपला ढोकळा तयार होतोय तोवर आपण चटणी तयार करून घेऊ. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला डाळवे टाकायचे आहेत. पाच ते सहा तुकडे खोबऱ्याचे घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर एक पाच ते सहा लसूण पाकळ्या टाकायच्यात आपल्याला आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकायच्या त्याच्यामध्ये आणि भरपूर अशी कोथिंबीर कोथिंबीर त्यानंतर एक चमचा साखर टाकायची ह्याच्यामध्ये आपल्याला. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकायचे आपल्याला आणि झाकण लावून आपल्याला मिक्सरमधून याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं बघा आपलं चटणीचं सुद्धा वाटण हे वाटून तयार झालेलं आहे. आता हे वाटलेलं वाटण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे दही टाकायचे. दही टाकल्यानंतर व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने आणि त्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली चटणी इथं तयार आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. एका तडका पॅनमध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे, जिरी मोहरी टाकायची, कढीपत्ता टाकायचा आहे आणि फोडणी ही आपल्याला या चटणीमध्ये ओतायची. तर आपली चटणी इथं तयार झालेली आहे. तर आपली दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघ बघूया की आपला ढोकळा हा कितपत शिजलाय तो. आता इथं टूथपिकने बघूया आपण आपला ढोकळा शिजलाय का नाही ते. तुम्ही सुरीने सुद्धा चेक करू शकता. तर इथं आपली टूथपिक ही क्लीन निघालेली आहे, थोडंसुद्धा पीठ ह्याला लागलेलं नाही. आपला ढोकळा हा शिजला गेलेला आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता पूर्णपणे आपल्याला ढोकळा हा थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर आपण फोडणी देणार आहोत आणि कट करून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित आपला ढोकळा हा निघला जाईल. आता आपला ढोकळा हा थंड झालेला आहे. चाकूच्या मदतीने आपल्याला ह्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्यात आणि ताटामध्ये काढून घ्यायचा आहे ढोकळा आपल्याला. तर आपला ढोकळा तयार झालेला आहे, एकदम स्पॉन्जी झालेला आहे. आता आपल्याला फोडणी करायची आहे, त्यासाठी एक तडका पॅन गॅसवरती ठेवायचा आहे. दोन ते तीन चमचे तेल ओतायचं आहे. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी टाकायची. त्यामध्ये मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं टाकायची आणि हिरव्या मिरचीचे तुकडे आणि ढोकळा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करू शकता. कट आणि तयार केलेली फोडणी आपल्याला ढोकळ्यावरती टाकून घ्यायची आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. तरी आपला डाळ तांदळाचा ढोकळा हा तयार झालेला आहे. एकदम स्पॉन्जी झाला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम जाळीदार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.